कुरुंदवाड शहरात समस्त कोरवी समाजाच्या वतीनं महान संत, समाजसुधारक, राष्ट्रसंत श्री कैकाडी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व श्रद्धेनं साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत श्री कैकाडी महाराज यांच्या प्रतिमेला डॉक्टर RB Jadhav, शिवसेनेचे राजू आवळे, राष्ट्रवादीचे तानाजी आलासे, कुमार माने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, पंचारती करून अभिवादन करण्यात आलं. पूजनाने करण्यात आली. त्यानंतर शहरातून भव्य अशी एकात्मता मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. यावेळी बोलताना राष्ट्रसंत श्री कैकाडी महाराज हे केवळ धार्मिक संत नव्हते, तर ते समाज परिवर्तनाचे महान योद्धे होते. समाजातील गरीब, उपेक्षित, वंचित आणि मागास घटकांना एकत्र आणून त्यांना शिक्षण, सदाचार आणि स्वावलंबनाचा संदेश देणारे ते थोर संत होते. आज समाजाला त्यांच्या विचारांची अधिक गरज आहे. तरुण पिढीनं त्यांच्या जीवन कार्यातून प्रेरणा घेऊन आपलं आयुष्य घडवावं. समाजात एकोपा, बंधुत्व आणि एकात्मतेची भावना वाढीस लागावी. शिक्षण, संस्कार आणि प्रगती हाच खरा विकासाचा मार्ग असल्याचं सांगितलं. मिरवणुकीनंतर मरगुबाई मंदिर येथे सर्व समाज बांधवांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी बाबासाहेब कोरवी, प्रकाश कोरवी, अजित कोरवी, नितीन कोरवींसह कोरवा समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.